श्रावण महिन्यातील सोमवार उपवासाचे महत्त्व मराठीत सविस्तर स्पष्टीकरण. श्रावण महिना हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. विशेषतः भगवान शिवशंकराची आराधना या महिन्यात विशेष महत्त्वाची मानली जाते. यामध्ये श्रावण सोमवारचे उपवास हे अत्यंत पुण्यप्रद, फलदायी आणि श्रद्धेने केलेले उपासना प्रकार मानले जातात. श्रावण सोमवार उपवासाचे धार्मिक महत्त्व. भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. श्रावण महिन्यात देवाधिदेव महादेवांचे पूजन केल्याने त्यांच्या कृपेने जीवनातील संकटे दूर होतात. सोमवार हा शिवाचा दिवस मानला जातो आणि श्रावणात याचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. कुवारी मुलींसाठी विशेष महत्त्वाचा. अनेक कुवारी मुली श्रावणातील सोमवारी उपवास करून सुशील, सदाचारी आणि योग्य वर मिळावा यासाठी प्रार्थना करतात. असं मानलं जातं की या उपवासामुळे पार्वतीप्रमाणे त्यांनाही शिवसारखा पती लाभतो. गृहस्थांसाठी सुख, शांती आणि आरोग्य. श्रावण सोमवारचे उपवास केल्याने घरात सौख्य, समृद्धी आणि शांती नांदते. शिवाची कृपा लाभल्यामुळे रोग, शोक आणि दरिद्रता दूर होते. पापनाश आणि मोक्षप्राप्ती. श्रावणात सोमवारचे व्रत केल्यास आधीचे पाप नष्ट होतात आणि जीवनात आध्यात्मिक उन्नती मिळते. यामुळे जन्ममरणाच्या चक्रातून मुक्ती, मोक्ष मिळतो असा विश्वास आहे. उपवासाची पद्धत. प्रभातकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करतात. घरातील पूजाघरात किंवा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, धतुरा, भस्म, फुलं वाहतात. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. काहीजण दिवसभर उपवास करून सायंकाळी फळे किंवा एकवेळ भोजन करतात. उपवासाच्या दिवशी सात्विक व्रताचार पाळणे, राग, द्वेष टाळणे, सकारात्मक विचार करणे याला प्राधान्य दिलं जातं. शिवपुराणानुसार संदर्भ. शिवपुराणात म्हटलं आहे की जो भक्त श्रावण महिन्यात श्रद्धेने आणि भक्तीने भगवान शंकराची पूजा करतो, त्याचे सर्व कष्ट, संकट, रोग दूर होतात आणि जीवनात सौख्य लाभते. श्रावण सोमवारी काय करावे? बेलपत्र अर्पण करणे, रुद्राभिषेक, दूध, जल, मध, साखर, दही यांनी. शिव चालिसा, शिवाष्टक, महामृत्युंजय मंत्र पठण, अन्नदान, वस्त्रदान करणे, सत्प्रवृत्ती अंगीकारणे. निष्कर्ष. श्रावण सोमवार उपवास केवळ धार्मिक परंपरा नाही, तर तो एक आध्यात्मिक शुद्धीकरण आणि जीवनशुद्धीकरणाचा मार्ग आहे. श्रद्धेने व्रत केल्यास ते निश्चितच शुभ फल देणारे असते. खाली श्रावण सोमवारच्या उपवासासाठी संपूर्ण व्रतकथन, पूजाविधी, मंत्र आणि आरती दिली आहे, पारंपरिक मराठीत, भावपूर्ण रीतीने. श्रावण सोमवार व्रतकथन पारंपरिक कथा. पूर्वी एका नगरात सत्यव्रत नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो खूप श्रद्धाळू होता, पण गरिबीमुळे अन्नपाणी मिळणं कठीण व्हायचं. एकदा त्याच्या स्वप्नात भगवान शंकर आले आणि म्हणाले, हे वत्स, तू श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी माझं व्रत कर, बेलपत्र अर्पण कर, दुधाने अभिषेक कर, मंत्रजप कर. मग तुला जीवनात कधीच दुःख भोगावं लागणार नाही. सत्यव्रतने पूर्ण भक्तिभावाने श्रावण सोमवारचे व्रत केले. काही दिवसांतच त्याचं जीवन पालटलं. त्याला धन, यश, समाधान आणि शिवदर्शनही लाभलं. हे बघून इतर लोकांनीही हे व्रत करायला सुरुवात केली. म्हणूनच श्रावण सोमवार व्रत हे अति पवित्र मानले जाते. श्रावण सोमवार पूजाविधी. सकाळी स्नान करून स्वच्छ शुभ्र वस्त्र धारण करा. पूजास्थळी चौरंगावर पाटावर शिवलिंग स्थापित करा. खालील वस्तू तयार ठेवा.
गंगाजल किंवा शुद्ध जल, दूध, दही, मध, तूप, साखर, पंचामृत, बेलपत्र, अक्षता, भस्म, धतुरा, फुलं, रुद्राक्ष, धूप, दीप, नैवेद्य, सुपारी, तांदूळ. पूजाक्रम. शिवलिंगावर जल व पंचामृताने अभिषेक करा. बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून अर्पण करा. खालील मंत्रांचा जप करा. ओम नमः शिवाय 108 वेळा. महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षीय मामृतात. व्रत नियम. सोमवार दिवशी एकवेळ अन्न घ्या. सायंकाळी कांदा, लसूण, मांस, मद्य, तिखट अशा गोष्टी टाळा. सात्विक राहणीमान ठेवा. राग, द्वेष, असत्यवाणी यापासून दूर राहा. शिवाची आरती मराठी. ओम जय शिव ओंकारा, प्रभू जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धांगी धारा. ओम जय शिव. एकानन चतुर्नन पंचानन राजे, हसासन गरुडासन वृषवाहन साजे. ओम जय शिव. दोभुज चार चतुर्भुज दसभुजती सोही, तीन रूप निर्मल वर नरनारी कोही. ओम जय शिव. अक्षमाला वनमाला रुणचुणनुपुरा, गलत कुंडल सोहे मूळमूलधारा. ओम जय शिव. शिव अष्टकम जो गावे, शंकर मन भावे, साई भक्त प्रमोद सदा, शिवपूर दर्शन पावे. ओम जय शिव. शेवटी प्रार्थना. हे भोळे शंकर, या व्रताचे फळ मला, माझ्या कुटुंबाला, समाजाला आणि सर्व जीवसृष्टीला मिळो. आम्हा सर्वांवर तुमची कृपा सदैव राहो. ही संपूर्ण व्रत माहिती कोणत्याही वयोगटातील भक्तांसाठी उपयुक्त आहे.